संचेती हॉस्पिटल तर्फे रस्ता सुरक्षा जागृतीसाठी बाईक राईड उपक्रम आयोजित करण्यात आला. याअंतर्गत 60 बाईकर्सने सहभाग घेतला. संचेती हॉस्पिटल ते पवना धरण असा या रॅलीचा मार्ग होता. या उपक्रमाचा फ्लॅग ऑफ हा पुणे वाहतूक विभागाचे एपीआय सचिन खरात यांच्या हस्ते करण्यात आला. याप्रसंगी संचेती हॉस्पिटलचे व्यवस्थापकीय संचालक डॉ.पराग संचेती, विपणन आणि डिजिटल विभागाच्या प्रमुख रुपल संचेती, संचेती इन्स्टिट्यूट फॉर ऑर्थोपेडिक्स अँड रिहॅबिलिटेशनचे प्रमुख डॉ.लवनिश त्यागी आदी मान्यवर उपस्थित होते. या उपक्रमामध्ये सोलो वर्ल्ड बाईकर मरल याझरलू, बाईकरनी अशी ओळख असलेल्या उर्वशी पाटोळे अशा अनेक नामवंत बाईकर्सने सहभाग घेतला होता. डॉ.पराग संचेती म्हणाले की, रस्ते अपघातामुळे अनेकांचा जीव धोक्यात येतो, इजा होते आणि अपंगत्व येऊ शकते. त्यामुळे सातत्याने रस्ता सुरक्षा आणि वाहतूक नियमांबाबत जागृती महत्त्वाची आहे. मरल याझरलू म्हणाल्या की, आपल्या घरी आपल्यावर प्रेम करणारे आपले कुटुंब वाट बघत असते याचे भान आपल्याला हवे. वाहतुकीच्या नियमांचे पालन केल्यास आपण रस्ते अपघात टाळू शकतो.
नमस्ते, मी डॉक्टर पराग संचेती. आज संचेती हॉस्पिटल तर्फे एक रोड सेफ्टी ह्याच्याबद्दल एक उपक्रम राबवण्यात आला आहे. 50 ते 60 रायडर्स पुण्याहून पवनापर्यंत बाईक चालवतील आणि ह्याच्यात एकच मेसेज द्यायचा आहे आम्हाला की सेफ्टी is prime. आम्ही आता रोज संचेती हॉस्पिटलमध्ये ऍक्सिडेंट्स बघतो आणि ह्याच्यातले जवळजवळ 50% ऍक्सिडेंट्स हे अवॉइडेबल आहेत, कारण हे जे आहेत ना, हे थोडंसं road safety, road rules, helmet न घातल्यामुळे असे हे ऍक्सिडेंट्स होतात. सो मैं आज के दिन यही कहूंगा कि आप लोग जो भी ये कार्यक्रम सुन रहे हैं, उन्होंने सब रोड सेफ्टी रूल्स फॉलो करना चाहिए, हेलमेट पहनना चाहिए, स्पीड लिमिट फॉलो करना चाहिए, ताकि एक्सीडेंट से बचेंगे and we will be able to really in the true sense give this message to the society. Thank you very much.
Sancheti हॉस्पिटलच्या मार्फतीने रोड सेफ्टी अवेअरनेस प्रोग्राम जो आयोजित केलेला आहे तो खूपच प्रशंसनीय कार्यक्रम आहे त्यांचा. आणि आमचं असं म्हणणं आहे की सर्वच लोकांनी, म्हणजे आज शिकलेली लोक असू द्या किंवा इतर रिक्षा चालवणारे असतील किंवा कोणी असू द्यात रस्त्यावर चालवणारे, त्या सर्वच लोकांनी प्रत्येक गोष्टीच्या बाबतीत, म्हणजे हेल्मेट वेअर करणे असेल किंवा सीट बेल्ट असेल, मोबाईलवरती गाडी चालवताना न बोलणं असेल, या सगळ्या गोष्टींच्या बाबतीत त्यांनी प्रिकॉशन घेतली पाहिजे. रोड सेफ्टी अवेअरनेस जास्तीत जास्त प्रोग्राम आयोजित केले पाहिजेत. म्हणजे फक्त हॉस्पिटलच नाही तर बेसिक लेवल स्कूलमध्ये असेल किंवा मोठ्या ऑफिसेसमध्ये असेल, प्रत्येक ठिकाणी रोड सेफ्टी अवेअरनेस प्रोग्राम आयोजित करणं गरजेचं आहे. त्यामुळे लोकांना रोड सेफ्टी बद्दल जास्तीत जास्त माहिती पूर्ण खाली सामान्य लोकांपर्यंत पोहोचेल आणि लोकांना माहिती होईल की आपण रस्त्यावरती कशा पद्धतीने वाहन चालवावं किंवा रस्त्यावरती जे साईन बोर्ड आहे त्याचा कसा वापर करावा, झेब्रा क्रॉसिंगला कसं थांबावं, लोकांना कसं सिग्नलच्या बाबतीत असेल तर सिग्नल आपण कसा पाळला पाहिजे, ह्या सगळ्या गोष्टींच्या बाबतीत लोकांनी दक्षता घेणं गरजेचं आहे. आणि जर आपण अवेअरनेस निर्माण करेल तरच लोकांना याची माहिती होईल. आणि संचेती हॉस्पिटलचा हा उपक्रम खूपच छान आहे. आमच्या वतीने त्यांना शुभेच्छा आहेत आणि असेच प्रोग्राम आयोजित करावे अशी विनंती आहे.
Good morning. I am Lieutenant Colonel Dr. Lavnish Tyagi. I am the head of the Sancheti Main Hospital. So today we are organizing this Sancheti Riders Driven by Safety, a bike ride event organized by the Sancheti Hospital. I believe this is the first of its kind event in the hospital industry that we are organizing this bike ride. The main intent of this ride is to make people aware about the road safety. The road safety awareness is our theme. So we endeavor, being a trauma center over here, to ensure and to aware people more and more about the road safety aspects, like wearing helmets, riding safety gears, knowing about the traffic rules and regulations, and making a good civilian coexistence in the entire atmosphere in India. So with that intent, we move towards for the road safety awareness, and we ensure and we request each one of you to help us out in make Pune a very good road safety compliant Pune. Thank you.